नमस्कार फ्रेंड्स, Sujata's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आता या थंडीच्या दिवसात वाटाण्याच्या शेंगा खूप छान येतात आणि खायलाही त्या खूप छान असतात. तर आज आपण बघणार आहोत वाटाण्याच्या ओल्या शेंगांचं कालवण. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथं मी 1 ते 2 वाटी हिरवे वाटाण्याच्या शेंगा सोलून घेतलेले आहेत. एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, एक कांदा कट करून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर, एक 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचं, एक 2 चमचे लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. तर आता हे कालवण आपण कढईत किंवा पातेल्यात नाही बनवणार आहोत, तर आपण आता हे कालवण बनवणार आहोत बिडाच्या तव्यामध्ये. त्याच्यासाठी इथं मी गॅसवर एक तवा ठेवलेला आहे. त्या तव्यात आधी मी भाकरी करून घेतलेली आहे, तोच तवा ठेवलेला आहे गॅसवर मी. गॅस मोठाच आहे, तवा थोडासा तापू देऊया. तव्यातल्या कालवणाची टेस्ट एक वेगळीच असते, खूप छान असते आणि खायलाही ते तब्येतीसाठी पण छान असतं. त्याच्यातून आपल्याला आयर्न भेटतं तव्यात केलेल्या पदार्थांपासून. त्यामुळे आता बघू शकता तुम्ही बऱ्याच ठिकाणी आता पुन्हा लोखंडी भांड्यांची फॅशन आलेली आहे. आपला तवा आता तापलेला इथं अगदी एक चमचाभर तेल टाकून घेऊया तव्यात. थोडंसंच तेल टाकले, तुम्ही बघू शकताय. आता आपण हे वाटाणे भाजून घेऊया. मीडियम गॅसवर आपण हे वाटाणे व्यवस्थित भाजून घेऊया. भाजून घेतल्यामुळं वाटाण्याला एक छान वेगळीच टेस्ट येते आणि आमटीला एक दाटपणा येतो आणि तव्यात केल्यामुळं तर त्याची टेस्ट अजूनच वेगळी लागते. आपण नेहमी कढईत कुकरमध्ये करतो, पण हे असं तव्यात केलेल्या भाज्यांची टेस्ट खूप सुंदर लागते. जेवायला थोडीच माणसं असतील तर त्याच भाकरीत केलेल्या तव्यातच आपण असं पटकन करू शकतो. बघू शकताय तुम्ही वाटाणे आता आपले भाजताय, त्याचा कलर असा बदलतोय थोडा थोडा, सॉफ्ट झालेत एकदमच ते. न भाजता केलेल्या वाटाण्याच्या आमटीची कालवणाची टेस्ट वेगळीच लागते, पण भाजून केलेल्या वाटाण्याची खूपच छान लागते टेस्ट. तर असं मीडियम गॅसवर छान वाटाणे भाजून घ्यायचे एक मिनिटभर. बघू शकता तुम्ही आता हे वाटाणे असे फुलल्यासारखे होत आहेत, भाजताना फुटल्यासारखे पण होत आहेत. थोडासा गॅस बारीक करूया आणि आता हे वाटाणे थोडेसे चमच्यानेच असे क्रश करून घेऊया. भाजल्यामुळे आता ते चांगले सॉफ्ट झालेले आहेत. हलक्या हाताने करायचं, खूप पण क्रश नाही करून घ्यायचे, फक्त हलके असे चमच्याने दाबून घ्यायचे थोडेसे.
बघू शकताय वाटाण्याला थोडासा असा कलर वेगळा आलाय, मस्त असा हिरवागार. आता हे वाटाणे आपले भाजून झालेले आहेत, बघू शकताय तुम्ही. आता हे काढून घेऊया आपण. आता हा तवा आहे असाच आपण गॅसवर ठेवलाय. परत वाटाणे काढून घेऊ. बघू शकताय तुम्ही वाटाणे छान भाजलेले आहेत, मस्त असे फुटलेले आहेत वाटाणे. थोडेसे क्रश आपण करून घेतलेले आहेत चमच्यानीच, खूप नाही हे केलेलं, मोठे मोठेच केलेले आहेत आणि भाजल्यामुळे पण वाटाणे फुटतातच. आता आपला हा तवा गरमच आहे, त्याच्यात एक चमचाभर तेल टाकूया. तव्यातलं तेल तापल्यावर इथं मी आपण जो कांदा कट करून घेतलेला तो टाकला. एक मिनिटभर छान असा परतून घेतलाय, बघू शकताय तुम्ही, छान असा सोनेरी परतलाय कांदा. आता याच्यामध्ये आपण एक चमचाभर चटणी टाकून घेऊया. चटणी पण आपण एक अर्धा मिनिटभर छान तेलात परतून घेऊया. गॅस बारीकच आहे आपला. आता चटणी परतली की आपण टोमॅटो टाकून घेऊया. आता गॅस थोडासा वाढवूया आणि टोमॅटो एक मिनिटभर छान परतून घेऊया मऊ होईपर्यंत. तुम्ही बघू शकता चटणी आपली छान परतलेली आहे, टोमॅटो पण चांगला सॉफ्ट झालेला आहे. आता याच्यात आपण चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि आता आपण जे वाटाणे भाजून घेतलेले ते टाकूया. आणि आता हे मीडियम गॅसवर पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया सगळं. तव्यातल्या कालवणाचा वास एक वेगळाच येतो.
आता हे छान मिक्स झालंय सगळं. मी आता इथे शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. खूप नाही घेतलेलं, एक 2च चमचे घेतलेले शेंगदाण्याचं कूट. ते पण आता छान मिक्स करून घेऊया. गॅस बारीक केलाय मी आता, नाहीतर शेंगदाण्याचं कूट खाली लागतं तव्याला. आता आपण जी कोथिंबीर घेतलेली आहे ती टाकून घेऊया थोडीशी. छान मिक्स झालं हे सगळं. आता याच्यावर मी 1 ते 1.5 ग्लास पाणी घालते. हे उकळून घेतलेलं पाणी आहे, गार पाणी नाही घालत. गरम पाण्याची एक टेस्ट वेगळीच येते. पाण्याचं प्रमाण तुम्ही तुम्हाला हवं तसं कमी जास्त करू शकता आवडीनुसार. पण आपली वाटाणे अजून शिजायचे आहेत, त्यामुळे थोडंसं मी जास्त पाणी ठेवलंय. बघू शकताय तुम्ही गरम पाणी टाकल्यावर कलर कसा छान येतोय. छान मिक्स झालंय हे सगळं. आता हे झाकून ठेवून आपण ह्याला एक 5 मिनिटं वाफ आणूया. गॅस बारीक करूया. पाणी ऑलरेडी उकळलेलंच आहे, त्यामुळे छान उकळी आली पुन्हा पाण्याला. आता गॅस बारीक करून झाकून ठेवूया हे. आता आपलं कालवण झाकून ठेवून एक 2 मिनिटं झालेली आहेत, छान उकळी येते. बघू शकताय तुम्ही साईडला कसा असा कट जमा झालाय. हे असं पुन्हा एकदा छान असं व्यवस्थित मिक्स करायचं. झाकून जरी ठेवलं तरी एक 2-3 वेळा प्लेट काढून बघून हे साईडचं व्यवस्थित मिक्स करून असं आतमध्ये घ्यायचं. त्याच्यामुळेच कालवणाला खूप छान टेस्ट येते. आता अजून एक 5 मिनिटं हे झाकून ठेवूया. आता आपलं हे कालवण शिजायला ठेवून 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत. बघू शकता तुम्ही छान असं घट्ट झालंय, मस्त शिजलाय पण वाटाणा आपला छान, वास पण मस्त येतो एकदम मस्त छान असा घट्ट छान झालंय. आता आपण हे कालवण दुसऱ्या भांड्यात काढून ठेवूया. असंच जरी तुम्ही खायला लगेच घेतलं तरी चालू शकतं, तव्यातच लगेच खाणार असाल तर. पण जर जास्त वेळ असेल जेवायला 5-10 मिनिटांपेक्षा तर मात्र हे कालवण दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं. खूप वेळ ह्यातच राहिलं तर कालवणाला एक वेगळा असा टेस्ट लागते, त्यामुळं खूप वेळ ह्या लोखंडी तव्यात ठेवायचं नाही हे कालवण, दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं खूप वेळ असेल तर जेवायला, किंवा असंच ठेवलं तरी चालतं का लवकर जेवणार असाल तर. आता आपण हे कालवण दुसऱ्या भांड्यात काढून ठेवूया.
तर तुम्ही बघू शकता, मस्त आपलं वाटाण्याचं तव्यातलं कालवण तयार आहे. छान असं खमंग वास येतोय, खूप सुंदर झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं एकदा कालवण नक्की ट्राय करून बघा, खूप छान टेस्ट लागते. नेहमी तुम्ही कराल ही रेसिपी. आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी Sujata's kitchenला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.